नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत.
लोणावळ्यात वन स्टेशन एक प्रॉडक्ट स्टॉल कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्स मार्फत मुंबई विभाग मध्य रेल्वेवरील वन स्टेशन एक उत्पादन स्टॉल कार्यक्रमाचे उद्घाटन आणि वंदे भारत रेल्वेला हिरवा झेंडा आणि विविध रेल्वे विकास कामांचे भूमिपूजन नुकतेच करण्यात आले. लोणावळ्यात बुकिंग ऑफिस जवळ झालेल्या या कार्यक्रमात मावळचे खासदार श्रीरंग बारणे, मुंबई मंडलचे रेल्वे प्रबंधक शशी भूषण, अभियंता मोहम्मद नजीमुल्ला व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी रेल्वे प्रशासनाकडून माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, श्रीधर पुजारी, राजू खांडभोर, अरुण लाड, संजय भोईर, रामविलास खंडेलवाल, मंदा सोनवणे, भाजप महिला अध्यक्षा वाळुंज आदी मान्यवरांचा सत्कार यावेळेस करण्यात आला. Lonavala station manager B S Rajput, Ratan Khatri, railway अधिकारी, आर पी एफ स्टाफ आणि नागरिक यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तक पहुंचाना का भी बड़ा माध्यम बन रहा है. वन स्टेशन वन प्रोडक्ट, इस योजना के तहत जिस क्षेत्र में वो स्टेशन है, वहां के प्रसिद्ध कपड़े, कलाकृतियां.
देशभरातील अनेक रेल्वे स्टेशनवरती फूड कोर्ट, त्याचबरोबर दहा वंदे मातरम ट्रेन आणि सात रेल्वे स्टेशनचा विस्तारीकरण समारंभ, याचबरोबर रेल्वे स्टेशनवरती देण्यात जाणाऱ्या सुविधांचा शुभारंभ सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते काही वेळामध्ये होणार आहे. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित असलेले रेल्वे विभागाचे रेल प्र प्रबंधक शशीभूषण, नजीबजी एजी आहेत, त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या माध्यमातून उपस्थित असलेल्या या नगरीच्या माजी नगराध्यक्षा सुरेखाताई जाधव, श्रीधरजी पुजारी, सूर्यकांतजी वाघमारे, शरदराव उळावळे, राजाभाऊ खांडभोर, संजय भोईर, अरुणजी लाड, अंकुश देशमुख, नवनाथ हारपुडे, उपस्थित सर्वच मान्यवर, रेल्वेचे सर्व अधिकारी कर्मचारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मावळ लोकसभा मतदारसंघातील लोणावळा, नेरळ, कर्जत आणि अमन लॉज या चार स्टेशनवरती फूड कोर्टचा समारंभ प्रामुख्यानं होतोय. याही अगोदर माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते काही दिवसापूर्वी मावळ लोकसभा मतदारसंघातील देवरोड, लोणावळा या परि या रेल्वे स्टेशनचा विस्तारीकरण आणि सुशोभीकरण समारंभ पार पडलेला आहे. त्याचबरोबर चिंचवड असेल, आकुर्डी असेल, तळेगाव असेल या रेल्वे स्टेशनच्या सुशोभीकरण आणि विस्तारीकरणाचं काम चालू झालेले आहे. या अगोदर आपण नेरळ रेल्वे स्टेशनच्या कामाला सुरुवात केलेली आहे आणि मावळ लोकसभा मतदारसंघातील पनवेल रेल्वे स्टेशन एक आधुनिक रेल्वे स्टेशन करायचं, एक मॉडेल रेल्वे स्टेशन करायचा देखील प्रयत्न रेल्वेच्या विभागाकडून केलेला आहे. त्याचा काही दिवसामध्ये त्याचा देखील शुभारंभ होईल. मावळ लोकसभा मतदारसंघातील रेल्वेला गती देण्याचं काम माननीय पंतप्रधानजी, माननीय रेल्वे मंत्री यांनी सातत्याने केलेले आहे. गेले अनेक दिवस रखडलेला पनवेल ते उरण ही रेल्वे सेवा, लोकल सेवा पूर्णत्वाला झालेली आहे. त्याचं उद्घाटन देखील माननीय पंतप्रधानांच्या शुभ हस्ते झालेलं आहे. आणि पनवेल ते कर्जत या मार्गावरती आता काम चालू आहे आणि पुढच्या काही सहा महिने ते एक वर्षामध्ये ते काम पूर्ण झाल्यानंतर तो मार्ग देखील, नव्यानं मार्ग तो देखील चालू होईल. माननीय रेल्वे मंत्र्यांना मी मध्यंतरी आग्रह केला की कर्जत ते लोणावळा ही लाईन वाढवण्याच्या संदर्भामध्ये रेल्वे विभागाने जर प्रयत्न केले तर पनवेलपासून पुण्यापर्यंत नवीन रेल सेवा चालू होईल. कारण तिसऱ्या आणि चौथ्या ट्रॅकला रेल्वे विभागाने दोन हजार सतरापासून मंजुरी दिली, परंतु राज्य सरकारचा त्याच्यामध्ये सहभाग नव्हता आणि राज्य सरकारच्या अनेक वेळा राज्य सरकारला विनंती केली या अगोदरच्या सरकारला, परंतु त्यांनी त्यामध्ये दखल घेतली नाही. मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आवर्जून सांगतो की राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी अधिक प्रयत्न करून पुणे लोणावळा तिसरा आणि चौथा ट्रॅकला मंजुरी दिल्यानंतर राज्याचे अर्थमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी देखील या बजेटमध्ये जवळपास अडीच हजार कोटी रुपयाची तरतूद केली. जो प्रकल्प दोन हजार सतराला सोळाशे कोटी रुपयाचा होता, परंतु तत्कालीन राज्य सरकारने मदत न केल्यामुळं तो प्रकल्प आज मितीला पाच हजार शंभर कोटीवरती गेलेला आहे आणि राज्य सरकारचा निम्मा हिस्सा तो राज्याने देण्याचं इतक्या वर्ष लावल्यामुळं त्या प्रकल्पाची किंमत वाढली आणि आज तो प्रकल्प पाच हजार शंभर कोटीला जरी गेला असला तर राज्य सरकारने त्याच्यामध्ये मोठी सहमती या अर्थसंकल्पामध्ये दाखवली आणि आज जवळपास या प्रकल्पाला गती देण्याचं काम होत आहे.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.